हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज मी जाणार आहे टिटवाळ्याच्या सिद्धिविनायक गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर मित्रांनो गणपती बाप्पाचे दर्शन कसे होतात हे पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो व्हिडिओ सुरुवात करू. तर मित्रांनो टिटवाळ्याच्या सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनाला यायचे कसं हे पूर्ण मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता. तर मित्रांनो बघा ही कमान आहे टिटवाळा मंदिराची, सिद्धिविनायक मंदिर इथे आतमध्येच आहे, ही कमान आहे. बघा इथे तुम्हाला घोडागाडीने तुम्ही येऊ शकता किंवा ऑटो रिक्षाने येऊ शकता. हे पूर्ण एरिया आहे हा टिटवाळा मंदिराचा. बघा बघा इथे मिठाईचे शॉप पण आहे. जर तुम्हाला मिठाई वगैरे काय घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता किंवा आतमध्ये पण तुम्हाला ऑप्शन आहे. आतमध्ये गेल्यावरती पण तुम्हाला हार वगैरे किंवा प्रसाद वगैरे काय पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. बघा ही कमान आहे, त्या कमानीमधून आपल्याला आतमध्ये जायचे आहे. बघा या साईडला सगळे दुकान आहे, त्या साईडला पण आहे. बघा ही एंट्री आहे. तर मित्रांनो ही एंट्री आहे. या एंट्रीमधनं आतमध्ये आपण आतमध्ये आलो ना का इथे पे अँड पार्कचा ऑप्शन दिलेला आहे. तुम्ही इथे काही पैसे पे करून तुमची गाडी पार्क करू शकता किंवा स्कूटर, बाईक काही असेल तुम्ही इथे पार्क करू शकता. आणि बघा मित्रांनो इथे तुम्हाला हार वगैरे पाहिजे असेल किंवा पूजेचं प्रसाद वगैरे काय पाहिजे असेल ना तर सर्व काही तुम्हाला इथे भेटून जाईल. इथे तीन चार गल्ली आहे बघा, ही एक आहे, ही एक आहे आणि तीन आहे, तीन अशा गल्ल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जाऊन म्हणजे रस्ते ते मंदिरापर्यंत जाण्यासाठी तिकडे शॉप आहे सगळे वेगवेगळे. बघा इथे गणपती बाप्पाच्या मूर्ती वगैरे, बघा तुम्हाला मूर्ती वगैरे काय खरेदी करायची असेल तुम्ही करू शकता. बघा प्रसाद वगैरे सर्व काय भेटेल, टॉईज वगैरे. बघा इथं प्रसाद वगैरे पण भेटेल तुम्हाला, किंवा हार फुल नारळ वगैरे काय पाहिजे असेल तेही, मोदक वगैरे. बघा किचन वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाईल. बघा इथे पण पूजेचं सामान वगैरे, हार वगैरे काय पाहिजे असेल बघा असे असे लोकही फिरतात. तर तुम्हाला ध्रुवाचा हार वगैरे पाहिजे असेल ना तेही तुम्हाला भेटून जाईल. हे बघा.
तर मित्रांनो इथे आम्ही बघा देवासाठी हार वगैरे किंवा नारळ प्रसाद वगैरे घेतला आहे. तर बघा या प्लेटीमध्ये ना तुम्हाला हार, फुटाणे वगैरे किंवा नारळ अगरबत्ती भेटेल. पण आतमध्ये अगरबत्ती लावण्याचा ऑप्शन नाही, नारळ तुम्ही फोडू शकता. बघा
चप्पल करून
बघा इथे तुम्हाला मोदक वगैरे पाहिजे असेल ते भेटेल. दादा मोदक कसे?
एकशे चाळीस वाले, सत्तर वाले, सत्तर.
एकशे चाळीस रुपये, सत्तर रुपये. आणि हे किती?
ते सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला. ते अच्छा, हे एकवीस आहे आणि हे अकरा आहे.
हे अकरा आहेत, एकवीस आहे.
तर मित्रांनो बघा हे अकरा आहेत, हे एकवीस आहे, हे सत्तर रुपयाला, हे एकशे चाळीस ना.
हा
तर बघा, आणि हे ताट ताट कितीला हा पूर्ण?
हा सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला. तर बघा मित्रांनो पूर्ण ताट आहे ना हा सत्तर सत्तर रुपयाला आहे. नारळ आहे याच्यामध्ये, फुटाणे आहे, अगरबत्ती आहे.
तो दोनशेवाला आहे, तो दिला तो.
आणि जो मी घेतला मित्रांनो तो दोनशे रुपयाला आहे. बघा इथे गणपतीच्या मूर्ती पण भेटतील तुम्हाला, लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि सगळ्यांच्या मूर्त्या भेटतील.
हे दोनशे रुपये.
आणि बघा हा दोनशे रुपयाला ताट आहे. जो मी हार घेतला त्याच्यामध्ये बघा दुर्वा भेटेल तुम्हाला, सर्व काही भेटून जाईल, फुटाणे वगैरे बघा आतमध्ये.
लाल फुल आहे, लाल फुल आहे.
तर बघा मित्रांनो अशा प्रकारे असणारे हा हार, बाकी सुंदर हार आहे. गुलाबाचे सगळे फुलं मिक्स आहे त्याच्यामध्ये. तर बघा मित्रांनो या या साईडला पण एंट्री आहे, या साईडने पण तुम्हाला दाखवतो मी. तर बघा मित्रांनो या साईडने पण एंट्री आहे आणि एक गेट आहे. बघा हा एक रस्ता आहे, तिथे पण दुकान आहे आणि या बाजूलाही आहे आणि या बाजूनी आहे, पुढे पण आहे, तुम्हाला दाखवतो. बघा बघा इथे पण आहे. हे सगळे रस्ते आहेत, म्हणजे तुम्ही आतमध्ये येण्यासाठी तुम्हाला तीन ते चार रस्ते आहे. बघा हाही दाखवतो तुम्हाला. बघा तिथून आपण आलेलो ना त्या साईडला आहे, फक्त ती एंट्री त्या साईडनी बघा, त्या साईडनी एक वेगळी एंट्री आहे आणि या साईडमध्ये तीन रस्ते आहे. आणि जर तुम्हाला इथून पण यायचं ना तुम्ही इथून पण येऊ शकता. या बाजूलाही शॉप्स आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. ते तुम्हाला पूजेचे सगळं सामान इथे भेटून जाईल, हार वगैरे फुल वगैरे काय पाहिजे असेल. तर मित्र बघा तुम्हाला मंदिरामध्ये एंट्री करायच्या अगोदर इथे हातपाय धुण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही इथे हातपाय वगैरे धुवून मग मंदिरामध्ये जाऊ शकता. तर मित्र बघा हे वेळपत्रक आहे पूर्ण, पूजा वगैरे कधी असते, सकाळी किती वाजता मंदिर उघडतं, बंद किती वाजता होतं, हे पूर्ण याच्यावरती माहिती दिलेली आहे. बघा इथून आपल्या आतमध्ये जायचे, इथून आतमध्ये गणपती बाप्पासाठी आपण गेलो म्हणजे इथून एंट्री आहे, इथून आपण आतमध्ये जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ शकतो. इथे आतमध्ये रांग लावायची आपल्याला. तर मित्रांनो हे मंदिरातील आतले परिसर आहे. आज गर्दी कमी आहे त्यामुळे इथं कोण दिसत नाही आहे, पर ग-, जेव्हा गण देवाचे वार असतात ना, जसे का मंगळवार म्हणा, संकष्टी म्हणा, त्या दिवशी खूप गर्दी असते. तर मित्रांनो आमचे गणपती बाप्पाचे दर्शन झालेले आहे. ही एक्झिट आहे, इथून आम्ही बाहेर आलेलो आहे. हे बघा हा आजूबाजूचा परिसर आहे, मंदिराच्या आजूबाजूचा. इथून सरळ पुन्हा आपल्याला आतमध्ये जायचे, तिथे बैठकीचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे तुम्ही बसू शकता. तिथून सरळ तुम्हाला देवाची मूर्ती दिसते, बघा तुम्हाला दाखवतो मी.
बघा अशा प्रकारे बैठकीचं ऑप्शन दिलेलं आहे. जिथे समोर बसले ना तुम्ही का डायरेक्ट तुम्हाला देवाची मूर्ती दिसते आणि उंदीर मामाची मूर्ती देखील आहे तिथं. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे इथं बैठकीला ऑप्शन आहे, वरती पण बसण्यासाठी ऑप्शन दिलेलं आहे. मित्रांनो इथे महादेवाचं मंदिर पण आहे. बघा इथे समोर पिंड आहे, इथे या साईडला पादुका आहेत आणि या बाजूनी आहे ना गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि त्या बाजूला पार्वती देवीची मूर्ती आहे. आणि बघा इथं नंदी आहे आणि समोरच महादेवाची मूर्ती आहे. बघ किती सुंदर दिसते पिंड. तर मित्रांनो बघा मंदिरातून बाहेर आल्यानंतर अशा प्रकारे इथे पटांगण आहे, इथे बसण्यासाठी ऑप्शन आहे. इथे इथे गणपती बाप्पाचं मंदिर बघा, आपले दर्शन झालेले आहे, इथे ऑप्शन आहे. आणि बघा इथं पाणी पिण्यासाठी ऑप्शन पण आहे, पाणी वगैरे पिऊ शकतो आपण, पाण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. आणि ही दीपज्योत आहे. तर मित्रांनो चला आता प्रदर्शन पण बघू आपण इथं. बघा धार्मिक वस्तू भंडार, सर्व प्रकारचे धार्मिक वस्तू तुम्हाला इथे भेटून जाते. ते प्रसाद वगैरे तेही पाहिजे असेल तुम्हाला तेही भेटून जाईल इथं. बघा आतमध्ये जाऊन आपण बघू. बघा इथं बुंदी लाडू वीस रुपये, खोबरा वडी वीस रुपये. इकडे जातो ना बघा मित्रांनो हे शंभर रुपयाला आहे. आता किती, अर्धा किलो एक किलो?
शंभर अर्धा किलो.
अर्धा किलो आहे ना. तर मित्रांनो अर्धा किलो आहे शंभर रुपयाला. आणि हे लहानवाले
पन्नासला पाच, शंभरला
तर पन्नासला पाच, शंभरला अकरा. तर मित्रांनो पन्नास रुपयाला पाच आहे, शंभर रुपयाला अकरा आहे. आणि खोबरा वडी आहे नाही, तर मित्रांनो खोबरा वडी आहे पन्नास रुपयाला आहे. बघा इथे लाडू वगैरे पाहिजे तुम्हाला सगळं काय भेटून जाईल. हे बघा इथं इथे छोट्या छोट्या पॅकेटमध्ये पण आहे. हे लाडू कितीला आहे?
वीसला दोन.
वीसला दोन. बघा इथं प्रदर्शन लागल्यावरती आपण जाऊन बघू शकतो. बघा इथे तुम्हाला पूजाचे रिलेटेड सर्व सर्व वस्तू भेटून जातील. हे बघा हे पाट आहे, चौरंग वगैरे पाहिजे तेही तुम्हाला भेटून जाईल. हे लटकन वगैरे पण भेटून जाईल तुम्हाला. तर मित्रांनो बघा इथं आर्टिफिशियल हार वगैरे पण भेटतील तुम्हाला. बघा तिकडे पण आहे सगळे आर्टिफिशियल हार, म्हणजे छोट्यापासून मोठ्या मूर्त्या असतील ना तुमच्याकडे देवाच्या किंवा फोटो फोटो वगैरे त्यांना तुम्ही घालू शकता. बघा किती सुंदर सुंदर आहे. हो हे बघा तर कोणते पण घ्या चाळीस रुपयाला आहे. हे बघा हे सगळे चाळीस चाळीस रुपयाला आहे. ते प्राईस पण लिहिली आहे, आता यांची प्राईस दिसत नाही. यांची प्राईस तर लिहिली आहे इथे चाळीस रुपयाला आहे. बघा दरबारसाठी लावण्यासाठी तोरण पण आहे. बघ किती मोठा तोरण आहे.
बघा वॉलला लावण्यासाठी किती सारे सुंदर सुंदर फ्रेम्स आहे बघा.
पप्पा तुम्ही
बघा स्वामींची फ्रेम पण आहे, स्वामींचा फोटो किती सुंदर दिसते. सरस्वती मातेची आहे, मोर आहे, गणपती बाप्पा आहे, हनुमंत आहे, बघा साईबाबाचा पण फोटो आहे याच्यामध्ये. बघा, किती सुंदर सुंदर आहे फ्रेम.
दे ते दोन दे कुठे गेले?
बघा इथे फेटे वगैरे पाहिजे असेल ते तुम्हाला भेटून जातील. तुम्हाला दाखवतो. हे बघा हा दोनशे ऐंशी रुपयाला फेटा, बघा किती सुंदर आहे. बघा, खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सगळ्यांची प्राईस आहे. दोनशे ऐंशी रुपयाला आहे हा पण दोनशे ऐंशी, नॉर्मल दोनशे ऐंशी रुपये प्राईस आहे सगळ्यांची. आणि बघा लहान लहान पण आहे, ते पाहिजे तुम्हाला ते भेटून जाईल. याची प्राईस काय लिहिली आहे एकशे वीस रुपये. तर मित्रांनो एकशे वीस रुपयाला आहे. आणि हे सर्वात लहान हे बघा हे नव्वद रुपयाला आहे. बघा इथे लहानपासून मोठे फेटे सर्व काही तुम्हाला भेटून जातील. आणि अगरबत्तीचं पॉकेट डब्बा पन्नास रुपयाला आहे, ते अगरबत्ती ठेवण्यासाठी. आणि बघा रुद्राक्षाची माळ पण आहे दोनशे पन्नास रुपयाला आहे. याचे पण वेगवेगळ्या प्रकारचे फेटे किती सुंदर सुंदर आहे, साठ रुपयाला आहे. बघा किती सुंदर आहे, I hope तुम्हाला नक्की आवडेल. बघा दोन हजार आठशे रुपयाला आहे. आणि ही स्वामींची बसलेली मूर्ती दोन हजार पाचशे रुपयाला आहे. दादा हे फाउंटन कितीला आहे?
हे अठराशे रुपये.
अठराशे रुपयाला. कोणता पण दोन्ही पण. तर मित्र बघा अठराशे रुपयाला दोन्ही फाउंटन, बघा किती सुंदर आहे. बघा महादेवाची पिंड पण आहे, तुम्हाला नक्की आवडेल. किचन वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे भेटून जाईल. बघा किती सुंदर सुंदर किचन आहे. नव्वद रुपये, एकशे दहा रुपये. हे बघा हे दोनशे दहा रुपये, दोनशे ऐंशी रुपये. हे बघा हे चौरंगावरती असणारे कापडचे बघा, बघ किती वेल्वेटचा आहे हा. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सर्व काही तुम्हाला इथे भेटून जाईल. I think यांची यांची प्राईस किंमत लिहिलेली
मागे किंमत नाही.
किती?
ते तीनशेवाला आहे, दोनशेवाला आहे.
अच्छा तीनशेवाले दोनशे रुपये. याची याची किंमत किती?
तीनशे रुपये, दोन दोनशे पन्नास रुपये, दोनशे वीस, दोनशे रुपये.
तीनशे रुपये. आणि तो लास्टवाला दोनशे रुपये.
लास्टवाला दोनशे रुपये.
आणि हे लहानची?
लहान घ्याल तसे आहेत, ऐंशी पण चालू आहेत तेवढे.
अच्छा ऐंशीपासून स्टार्टिंग आहे.
हां, पन्नास पण चालू आहेत.
अच्छा पन्नासपासून. तर मित्रांनो पन्नासपासून आहे ऐंशी रुपये.
पन्नास रुपये, ऐंशी रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पन्नास, एकशे
हो चालेल. तर मित्रांनो बघा पन्नास रुपये स्टार्टिंग आहे, एकशे वीस रुपये दीडशे रुपयापर्यंत आहे.
ह्याच्यामध्ये दहा पण दहा रुपये पण चालू आहेत.
हे बघा हे सगळे दहा दहा रुपयाचे, दहापासून स्टार्टिंग आहे. आणि हे मोठ्यावाल्याची पन्नास रुपये.
मोठ्या पन्नास आहे.
अच्छा चला आणखी पण आहे पुढे बघू.
घ्याल तसं आहे.
हे बघा हे लाईट्स पण आहे, तुम्हाला घरामध्ये लावायचं असेल लावू शकता. बघा किती भारी आहे. दादा यांची प्राइस काय असणार?
एकशे तीस रुपये.
एकशे तीस. तर मित्रांनो बघा एकशे तीस रुपयाला आहे. बघा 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 हे बघा.
हे मंत्र पण आहेत, दोनशे वीस वाले मंत्र पण आहेत.
अच्छा बेल आहे काही. ओके अच्छा बावीस मंत्र.
नाही, मंत्र म्हणजे बावीस मंत्र असतात.
तर मंत्रांनो मित्रांनो यामध्ये मंत्र आहे एक, किती मंत्र आहे याच्यामध्ये?
बावीस.
बावीस मंत्र आहे. तर बघा मित्रांनो बावीस मंत्र आहे. किती रुपयाची?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. तर मित्रांनो दोनशे
तसं दोनशे पन्नासला विकतो आम्ही, दोनशेला सेल लावला.
तर मित्रांनो दोनशे पन्नास रुपयाला आहे, पण इथे सेल आहे म्हणून तुम्हाला दोनशे रुपयाला भेटेल.
हे कापूर कापूर जाळणारी मशीन पण आहे.
कापूर मशीन.
कापूर मशीन ही कितीला?
ते पण दोनशे पन्नास वाले, आम्ही दोनशेला विकतो.
दोन दोनशे रुपयाला. तर मित्रांनो हे पण दोनशे पन्नास रुपयाला भेटते, पण आता सेल लागलाय म्हणून दोनशे रुपयाला भेटेल.
एकशे पन्नास वाले, दोनशे पन्नास वाले,
बघा तर मित्रांनो एकशे पन्नास रुपये आणि दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास.
तर मित्रांनो बघा हे दोनशे पन्नास रुपयाला आहे. बघा हे आसन पण आहे, त्याच्यात पाहिजे असेल तर चारशे रुपये. बघा हे सर्व चारशे रुपयाची रेंज आहे. बघा किती सुंदर आहे, मला तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा लहानपणे हे दोनशे सत्तर रुपयाला आहे. सगळे एकशे सत्तर, दोनशे सत्तर, दीडशे रुपये, तेरा हजार पाचशे रुपयाला आहे. राधाकृष्णाची मूर्ती बघा किती सुंदर आहे. आणि श्रीकृष्णाची मूर्ती आहे ही सात हजार पाचशे रुपयाला आहे. हे बघा ही सात हजार पाचशे रुपयाला आहे. बघा, लहान लहान गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाईल. इथे फोटो काढण्यास सक्त मनाई आहे तरी आपण काढतोय. हो. किती सुंदर सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाच्या. श्रीकृष्णाचा आहे. हो. गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आहे, श्रीकृष्ण आहे. बघा किती सुंदर सुंदर आहे. I hope तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये क्लिअर प्राइस. बघा विठ्ठल रखुमाईची मूर्ती बघा किती सुंदर आहे. चार हजार पाचशे रुपयाला आहे. पूर्ण सेट आहे बघा. बघा किती सुंदर सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाच्या. बघा तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही जर इथे व्हिजिट केलं ना तुम्हाला काही ना काही घेतल्याशिवाय तुमचं मन राहणार नाही. नक्की तुम्ही काय कोणत्या ना कोणत्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या इथे विकत घेणारच अशा आहेत इथं. खूप सुंदर सुंदर आहे. हे बघा गाई आणि वासरूची मूर्ती बघा सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये. आणि बघा बाळकृष्ण सातशे पन्नास रुपये. दत्तगुरूंची पण मूर्ती आहे एक हजार नऊशे रुपयाला. बघा किती सुंदर मूर्ती आहे बघा. साईबाबाची मूर्ती पण आहे. बघा कार्तिकी देव, गणपती बाप्पा, पार्वती देवी, महादेव सगळ्यांची बघा तीन हजार सहाशे रुपयाला किती सुंदर मूर्ती बघा. नक्की आवडेल. बघा हनुमंत पण आहे, पंचमुखी हनुमान बाराशे रुपयाला आहे. ही लहानवाली आहे ना नऊशे रुपयाला आहे. व इथे फ्रेम्स वगैरे पाहिजे ना देवांच्या फोटोंची तुम्हाला, ते तुम्हाला भेटून जाईल. इथे प्रत्येक वस्तूंच्या पाठी म्हणजे फ्रेम वगैरे असो किंवा मूर्त्यांच्या पाठी प्राइस लिहिली आहे. तेल वगैरे पाहिजे तेही तुम्हाला भेटून जाईल. अगरबत्ती वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये तुम्हाला अगरबत्त्या इथे भेटून जातील. त्या सगळ्यांच्या प्राइस वगैरे पण लिहिलेली आहे इथं.
हे बघा, इथे धूप पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाईल. बघा, नव्वद रुपये रिजनेबल प्राईस आहे. केवडा बघा, इथे वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये आहे. केवडा फ्ले फ्रेग्रन्स आहे. तर मित्रांनो, हे बँगलोरची अगरबत्ती फॉरेस्ट फ्रेग्रन्स कंपनीची आहे. बघा.
हे मसाल्यामध्ये आहेत आणि हे सेंटेडमध्ये आहेत. झिम्परमध्ये पण आहेत.
ही मसाल्यामध्ये आहे.
हो, ह्या मसाल्यामध्ये आहेत, सेंटेडमध्ये आहे आणि ते झिम्परमध्ये पण आहे पाऊचमध्ये सेंटेडमध्ये, त्या सगळं सेंटेडमध्ये.
तर मित्रांनो बघा, हे मसाल्यामध्ये आहे आणि सेंटेड. ओके, तर मित्र तर मित्रांनो बघा, हे सगळे सेंट्रेटमध्ये आहे. बघा,
हे पंच्याहत्तर रुपयाला येणार, हे एकशे पंचवीस येणार,
अच्छा, हे पंच्याहत्तर रुपयाला. तर मित्रांनो हे एकशे पंचवीस रुपयाला आणि हे दोनशे रुपयाला.
ही दोनशे, दीडशे, एकशे पंचवीस, दीडशे, दीडशे, तीनशे पंच्याहत्तर दीडशे.
ओके ओके बघा मित्रांनो, वेगवेगळ्या प्राईजमध्ये जसे तुम्ही घेणार ना तसे तुम्हाला प्राईस पडणार आहे. वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये भेटेल तुम्हाला. ही मसाला अगरबत्ती आहे. बघा. ही पण बघा, इथे तुम्हाला गंध वगैरे पाहिजे तेही भेटेल तुम्हाला गंध. आणि हे काय
हे कुंकुम आहे, पूजेसाठी वापरतात.
इकडे? अच्छा, कुंकुम. तर मित्रांनो कुंकू आहे, हे गंध आहे. बघा, सगळ्यांची प्राइस पण लिहिली बघा, साठ रुपयाला आहे, हे नव्वद रुपये, सत्तर रुपये, जसा पॅकेट असणार तसं. हे बघा, हळद वगैरे पाहिजे तेही तुम्हाला भेटून जाईल. बघा, सगळ्यांची प्राइस. हे डब्बीमध्ये पाहिजे, डब्बीमध्ये डब्बीमध्ये पण आहे, किंवा तुम्हाला पॅकेटमध्ये पाहिजे तर पॅकेटमध्ये पण भेटेल तुम्हाला. हे बघा. हे डब्बीमध्ये पण कुंकू वगैरे पाहिजे, अबीर वगैरे पाहिजे, कुंकू वगैरे पाहिजे किंवा गंधक वगैरे पाहिजे, सगळं काही तुम्हाला भेटून जाईल. बघा, ओरिजिनल रुद्राक्ष सगळे आहे. बघा, एकशे पन्नास रुपये सगळ्यांची प्राइस लिहिली आहे. एक मुखी, दोन मुखी, तीन मुखी, जो पाहिजे तो तुम्हाला इथे भेटून जाईल. हे बघा, हे वस्त्र आहे सगळे सत्तर रुपयाला आहे. बघा, यामध्ये वेगवेगळ्या कलरचे वस्त्र आहे, तुम्हाला जे वस्त्र पाहिजे सगळं काही इथे भेटून जाईल. बघा, एक दीडशे रुपयाला आहे. लहान लहान वस्त्र पाहिजे तेही तुम्हाला भेटून जातील. बघा, श्रीकृष्णासाठी आहे, देवीसाठी आहे, सत्तर रुपयाला आहे. तर ते स्टिकर वगैरे पाहिजे ना तेही तुम्हाला भेटून जाईल. बघा, ते स्वस्तिक, ओम, शुभ लाभ वगैरे असं सर्व काही स्टिकर भेटून जातील. तर सगळ्यांची प्राइस लिहिलेली आहे. बघा बघा, इथे शंख शिंपले पण आहे. आणि जर तुम्हाला दरवाज्यावरती किंवा घरामध्ये कुठे लावायचे ना, हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. बघा, किती सुंदर लिहिलेलं आहे. हे बघा, वेगवेगळ्या मेन डोअरच्या प्लेट्स आहे. बघा, हे शुभ लाभ बघा किती सुंदर आहे, तीनशे पन्नास रुपये. तर तीनशे पन्नास रुपयाला ही. बघा, ही पण आहे स्वामींची. मेन डोअरला तुम्ही लावू शकता ही प्लेट. बघा, स्वस्तिक किती सुंदर आहे. याची प्राइस आहे दोनशे ऐंशी रुपयाला मित्रांनो. बघा, वेगवेगळ्या प्राईसमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. तर सगळ्यांची प्राइस स्टार्टिंग तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. बघा, इथे वेगवेगळ्या धातूंच्या अंगठ्या पण तुम्हाला भेटून जातील.
हे बघा, कडे वगैरे पाहिजे असेल तर कडे वगैरे पण भेटून जाईल तुम्हाला. वेगवेगळ्या साईजमध्ये आहे आणि वेगवेगळ्या प्राईसमध्ये बघा, आणि वेगवेगळ्या धातूंमध्ये पण आहे. तुम्हाला कोणत्या वेगवेगळ्या धातूंमध्ये पण तुम्हाला इथे कडे वगैरे भेटून जातील. हे बघा, हे लहान मुलांसाठी पण आहे. हे बघा, हे सगळे किचन, हे सगळे टॉईज टॉईजमध्ये किचन आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा, हे हेवीमध्ये पाहिजे तर हेवीमध्ये पण आहे. हा सगळ्यांची प्राईस दिलेली आहे. देवांच्या मूर्ती पण आहे आणखी. हे बघ, हे बघ, गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर दिसते बघा. घरामध्ये तुम्ही शोपीस म्हणून वापरू शकता. बघा, ढोल वाजवतोय, काय बोलतात, सन सनई वाजवतोय. गाय आणि वासरूची मूर्ती बघा किती सुंदर सुंदर आहे. हे बघा, अँटिक पीस मध्ये पण आहे, मॉडर्न डिझाईन मध्ये. जर तुम्हाला घरी लावायचे तुम्ही लावू शकता. हे बघा, हे बघा आणखी पण आहे बघा, ही पण बघा किती सुंदर दिसते. आणि हे गणपती बाप्पाचा पूर्ण सेट आहे बघा. ढोल वाजवतोय, टाळ वाजवतो ते, हे बघा हरिण वगैरे हे सर्व काही भेटून जाईल. बघा, घोडे वगैरे पाहिजे तेही तुम्हाला भेटून जाईल बघा. हे बघा डॉग किती सुंदर सुंदर डॉग्स आहे. आणि या घोड्यांचा सेट आहे. बॉस वगैरे पाहिजे ते पण भेटून जाईल. हे बघा टर्टल पण, घंटी वगैरे पाहिजे असेल वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला घंट्या पण भेटून जातील इथं. हे बघा, तर मित्र बघा, हे सगळ्या पंचधातूमधल्या मूर्ती आहे देव्यांच्या. बघा टाळ वगैरे पाहिजे बघा, हे सगळ्या पंचधातूमधल्या आहे बघा, किती सुंदर सुंदर मूर्ती आहे बघा. महादेवाचे पिंड वगैरे पण आहे याच्यामध्ये बघा. हे आरतीसाठी. तर बघा मित्रांनो, ते दिवे वगैरे पाहिजे तेही तुम्हाला भेटून जातील. बघा, दिव्यांवरती पण प्राईस लिहिले बघा, तीनशे साठ रुपयाने. बघा बघा कळशाच्या रूप साईजमध्ये आहे, कळसासारखा दिसतो दिवा आहे हा पण. हे बघा आतमध्ये आतमध्ये अशा प्रकारे दिवा लागणार आहे. तर मित्रांनो, प्रदर्शन मी तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. या दिशेने आपल्याला आता बाहेर जायचे आहे. हां, तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन तर झाले असतील. चला मग आता आपण आपण इथून जाऊया. इथून आपल्याला बघा ही एंट्री आहे ना, इथून आपल्याला बाहेर निघायचं आहे. आणि नारळ वगैरे फोडायचं असेल तुम्हाला तर नारळ फोडण्याचं ऑप्शन पण आहे बघा. भक्त निवारा पण आहे इथं. आणि नारळ वगैरे फोडायचं असेल तर बघा ते झाड ना, झाडाच्या पाठीमागं तुम्हाला नारळ वगैरे फोडण्यासाठी ऑप्शन दिलेलं आहे बघा. तिथे लिहिले पण आहे, कृपया इथे नारळ फोडावे. तर नारळ वगैरे फोडायचं असेल तुम्हाला फोडू शकता. तर आता आपण बाहेर निघूया. इथून आपल्याला बाहेर निघायचे. तर गर्दी थोडी कमी झाली आहे कारण की जेवणाचा टाईम झाला आहे ना, एक दोन वाजले, त्यामुळे थोडी पब्लिक कमी झाली आहे.
हो, इथे सनग्लास वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाईल. असं बाबा. तर बघा मित्रांनो, इथे शॉप्स आहे. बघा, हा बघा, दादांची शॉप आहे. इथे तुम्हाला हार वगैरे पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून. बघा, नारळ वगैरे.
दुकान नंबर.
बघा, सूरज पुष्प भंडार, अं, गाळा नंबर तेहतीस आहे.
हा.
हो. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला अं, देवासाठी रु- ध्रुवाचा हार वगैरे पाहिजे ना, जास्वंदीचा हार किंवा ध्रुवाचा हार, तेही तुम्हाला एकवीस ध्रुव आहे पूर्ण आहे. तर तुम्हाला हार वगैरे पाहिजे असेल तेही भेटून. किती रुपये दादा? वीस रुपयाला. तर मित्रांनो बघा, वीस रुपयाला आहे, एकवीस ध्रुवांचा हार आहे, वीस रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. बघा, इथे खूप सारे व्यक्ती आहे जे फिरत असतात, त्यांच्याकडून तुम्ही विकत घेऊ शकता. तर मित्रांनो, घरच्या गणपती बाप्पासाठी हे पेटे घेतलेले आहे. बघा, अशा प्रकारे सुंदर आहे. शंभर रुपयाला एक आहे, दोन घेतले मी. बघा, हे तुम्हाला आणखी पाहिजे असेल ना तुम्हाला इथे भेटून जाईल. तर बघा मित्रांनो, इथे हार बनवणं चालूच आहे काकांचं. हे बघा, इथे हे हार बनवतात ते. तर पुढे तुम्हाला दाखवतो. बघा, इथे तलाव पण आहे बाजूला. बघ बघा, या बाजूला पण दुकान आहे त्या तलावाच्या बाजूनी. जर तुम्ही एंट्री केली ना, बघा इथून एंट्री आहे, या साईडनी एंट्री आहे, तुम्हाला दाखवतो त्या बाजूनी पण आहे. तुम्हाला फुलं वगैरे किंवा नारळ वगैरे पाहिजे असेल ना ते तुम्हाला इथे भेटून जाईल. हे बघा, हे सगळे ही एंट्री, खूप साऱ्या एंट्री कमीत कमी बघा इथून सर्व बाहेर जाण्यासाठी एंट्री आहे. मग इथून आतमध्ये पण तीन एंट्री आहे. आणि जेव्हा गणपतीमध्ये इथे खूप गर्दी असते ना मित्रांनो, तर इथे बाहेरपर्यंत पूर्ण रांग लागते. बघा, हे पूर्ण रांग लावण्यासाठी जागा आहे. आतमध्ये पण खूप मोठी रांग लागते आणि बाहेर पण आहे. बघा, इथे तुम्ही फूड पण एन्जॉय करू शकता. तुम्हाला सरबत वगैरे काय पाहिजे असेल ते तुम्हाला भेटेल. अं, कबूतर वगैरे, तुम्हाला कबुतराला खाणं वगैरे टाकायचं असेल जेव्हा काय फूड वगैरे किंवा दाणे वगैरे टाकू शकता तुम्ही. या तलावामध्ये बोट पण आहे, तुम्ही बोटीची राईड पण एन्जॉय करू शकता. बघा तलाव आहे, किती मोठा तलाव आहे. बघा, हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. बघा, किती मोठा भला मोठा परिसर आहे. तर मित्रांनो, माझे गणपती बाप्पाचे व्यवस्थित दर्शन झालेले आहे. I hope तुमचेही झाले असतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.